नमस्कार, आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज मी असा विषय घेऊन आलेले आहे की खरंच मन हादरून टाकणारा विषय आहे तो. कोणाचा माहित आहे? भक्त चांगुना. भक्त चांगुना ही अशी भक्त होती देवाची की निस्सीम भक्त, आणि निस्सीम भक्तचीच देव परीक्षा घेतो. देव अशा तशाची परीक्षा घेत नाही. ज्याची श्रद्धा पूर्ण आहे, ज्याचा भाव देवावर पूर्ण आहे, असाच भक्त देवाला पण आवडतो. पण त्या देवाची तो काय करतो माहित आहे? अशी कसोटी कसोटी कसोटीची परीक्षा घेतो.
समजावू कशी तुझशी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पाना. समजावू कशी तुझशी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पाना. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. सत्वात उतरली आज आईची माया, लाचार असे आज आईचा पाना. समजावू कशी तुझशी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पाना. तो देवा घरुनी आला, सर्वांचा होऊनी उरला. तो देवा घरुनी आला, सर्वांचा होऊनी उरला. संपला आता डाव घडीचा सारा, लाचार असे आज आईचा पाना. समजावू कशी तुझशी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पाना.
जीव घेणी परीक्षा, जीव घेणी परीक्षा असते. चांगल्या भक्ताची, निस्सीम भक्ताची देव एकदा परीक्षा घेतला आणि त्या परीक्षेत तो भक्त पास झाला की संपलं, मग काय नाही. त्याला इतकं देतो, इतकं देतो की त्याला सरणार नाही असं देतो. पण त्या लाडक्या भक्ताची परीक्षा बघल्यानंतरच बरं, तो पण देव आहे. तो कसा आहे? देव आहे. तो देव चाळून गाळून पुसून बघतो भक्ताला. आणि अशीच एक भक्त चांगुणाची एक खूप मोठी परीक्षा देवाने बघितली हो. छोटूस बाळ तिचं, दुडू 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 धावणार बाळ हो, एकदम छोट. पण अतिथी दारावर आले चांगुणाची परीक्षा घेण्यासाठी आणि चांगुणाला काय म्हणाले माहित आहे? चांगुणा, आम्हाला जेवू घाल, आम्हाला जेवू घाल, आम्हाला तृप्त कर. चांगुणाला वाटलं अतिथी दारावर आल्यावर कोण उपाशी पाठवणार हो. ती तर देवभक्त होती. ती म्हणली ठीक आहे, या या अतिथी या, तुम्हाला मी जेवू घालते, काय म्हणसाल ते मी प्रकार करते, तुम्हाला पोट भरत तृप्त करते. पण अतिथी काय म्हणले हो, चांगुणा, आम्हाला जे जेवण वाढायचं आहे ना ते थोडं ऐकून घे तू. आम्हाला जेवण वाढायचं ते तुझं छोट जे बाळ आहे ना, त्या बाळातला, त्या बाळाला कसं सांगू हो मी, ती एक आई, मी पण आईच आहे खरंच, कसं सांगू. अतिथी म्हणतात सांगू ना, तुझ्या बाळाचं जेवण करायचं आहे ग मला. तुझ्या जर सामर्थ्य असल, तुझ्या भक्तीचं शक्ती असल तर तू तुझ्या बाळाला बोलव आणि तुझ्या बाळाला तुझ्या बाळाचं शिर कापून सिक्क्यावर ठेव आणि बाकी शरीराची भाजी उकळात कांडून भाजी करून आम्हाला जेवू वाढ ग. सांगू ना. अहो पायाखालची जमीन थरथर थरथर कापली सांगू ना, पायाखालची जमीन सरकली तिची. अतिथी काही परीक्षा हो, माझ्या काळजाचा तुकडा, माझ्या जीवाचा जीव, माझं बाळ, तुम्हाला मी काही दिलं असतं, माझा प्राण दिला असता अतिथी, पण ही माझी अशी अघोरी कशी परीक्षा अतिथी, कशी परीक्षा. नाही, तुला जर होत नसल तर आम्हाला सांग, आम्ही निघून जातो. आम्हाला सांग, तुझ्याच्यानं शक्य नसल तर आम्ही न जेवता निघून जातो चांगुना, पण आम्हाला हेच जेवण तू करून वाढायचं.
काय करणार? भक्तीच्या बेडीत हात बांधलेले चांगुणाचे, कसं कापावं पोटच्या गोळ्याला, कशी भाजी करावी पोटच्या गोळ्याची, आणि कसं अतिथीला जेवू घालावं. कसलं धर्म संकट होय, कसलं धर्म संकट त्या आईवर. पण ती निस्सीम भक्त होती. अतिथीला न जेवता तिला बाहेर जाऊ द्यायचं नव्हतं. तिने बाळा बाळाला बाळ चिलिया म्हणून आवाज दिला हो, बाळ चिलिया म्हणून तिने आवाज दिला. आणि ते बाळ chilya bal दुडू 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 आईजवळ आलो, आईजवळ आलं. आणि ते बाळ काय म्हणते, आई काय ग, मला कशासाठी हाक मारलीस ग तू? बाळा, आपल्या इथं अतिथी आलेत रे, आपल्या इथं अतिथी आले आणि त्या अतिथीचं मागणं असं आहे बाळा की तुझी भाजी करून मला त्यांना खाऊ घालायचं आहे रे. मी धर्म संकटात पडले रे बाळा, मी कशी करू, या हातानं कशी करू देवा, असा कसा कोपलास तू, असली कसली माझी परीक्षा घेतोस देवा, ही जीवघेणी परीक्षा माझी का घेतोस? तर ते छोटस चिलिया बाळ काय म्हणते, आई आई आई. ते छोटस बाळ आई आई म्हणते हो, आई आई म्हणते. पण तो जो निस्सीम भक्त असतो तो कसल्याही परीक्षेत उतरतो, कसल्याही परीक्षेत. आणि तशीच चांगुना उतरली हो, तशीच चांगुना उतरली, परीक्षेत पास झाली हो चांगुना. चांगुनाने बाळाचं शिर आणि धंड वेगळं केलं. शिर आणि धंड रडत रडत अश्रूचा पूर वाहत वाहत तिनं सर आणि शिर आणि धंड वेगळं केलं हो. मुंडक सिक्यावर ठेव आणि धंडाला उकळात कूट. रडायचं नाही, हुंदके द्यायचे नाही, तर गाणं म्हणत म्हणत त्या उकळामध्ये कांडायचं. कसं असलो हे हृदय आईचं हृदय आहे, हे आईचं हृदय एवढं घट्ट कसं झालं असं? लई कोमल असते व माय लेकराचं नातं. माईचा जीव इतकं मन माईचं कोमल राहते, लेकराला ठेस लागलेली सहन होत नाही हो. आई ग म्हणलं लेकरू तर आईचं काळजाचे कापून तुकडे तुकडे होतात. त्या आईनं त्या आईने या परीक्षेत पास कसं व्हावं, कसं व्हावं. पण सांगू ना, मनात घट्ट मन घट्ट केलं चांगुनानी आणि गाणे म्हणत म्हणत चांगुणानं शिर बाजूला ठेवून शरीराची भाजी केली. पोळ्या बघता येईल भाजी केली आणि ताट वाढले हो. भाजी करून ताट वाढले. त्यावेळेस अतिथी म्हणाले, तुझे पती परमेश्वर येऊ दे, तुझं बी पात्र वाढ, तुझ्या पती देवाचंही पात्र वाढ. हे दयाघना, माझं पात्र, माझ्या पतिदेवाचं पात्र आम्ही पोटच्या गोळ्याला खायचं. देवा जरासं तरी दया करा, परम दया गणा जराशी तरी दया करा. आम्ही आमचं पात्र कसं वाढायचं, आम्ही कसं खायचं देवा, आमची जराशी तरी दया करा. नाही तुला नाही जमत असं तर मी निघून जाणार. पात्र वाढले हो, नवऱ्याचं वाढलं, बायकोचं वाढलं, तुझ्या बाळाचंही पात्र वाढ म्हणे हो देव. देवा कसं वाढू त्याचं पात्र, तो तर गेला, त्याला तर मी कांडून कांडून भाजी केली देवा, आता त्याचं का पात्र वाढू, तुला वाढ म्हणतोय ना. तिनं लेकराचंही पात्र वाढलं हो. नवऱ्याला तर काहीच याच्यातला गंध माहित नाही, तो बिचारा बघता बघतच राहिला. तिने सगळी स्टोरी सांगली आणि पात्र वाढले. आता जेवायला बसणार म्हणलं की हाक मार तुझ्या चिलिया बाळाला, म्हणे हाक मार. कशी मारू, कुठं आहे माझा चिलिया बाळ? तिनं रडत हुंदके देतच बाळ चिलिया ये म्हणून हाक मारली हो. ते बाल चिलिया चिलिया बाळ दुडू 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 पळत आलं हो, दुडू दुडू पळत आलं. ही आहे भक्ताची कसोटी, ही आहे भक्ताची परीक्षा. आणि ह्या परीक्षेत पास झाल्यानंतर, ह्या परीक्षेत पास झाल्यानंतर हे फळ भेटते की चिलिया बाळ परत दिला. देवानं फक्त तिची परीक्षा बघली. आणि तुम्ही काय करायचंय माहित आहे का, तुम्हाला एका गीतामधून मी हे चिल्या बाळाचं गीत तुम्हाला माय लेकराचं सगळं एका गीतामधून ऐकवणार आहे. अशी ही भक्ती आहे, अशी ही शक्ती आहे. भक्ती शक्ती ह्या दोन्ही निस्सीम असल्या की त्या भक्ताची देव परीक्षा घेतो, त्या भक्ताची जीव घेणी परीक्षा घेतो. आणि आपण इतकी परीक्षा घेऊन जर देवावरचा विश्वास जर डगमळला नाही तर त्या भक्ताला देव कधीच सोडत नाही, कधीच सोडत नाही. ही अशी चिल्या बाळाची कथा आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज बघत जा.